एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा. तो मुलगा शाळा नीट शिकू शकला नव्हता. पुस्तकं घेणं शक्य नव्हतं. लोक त्याला म्हणायचे, तुझं काही होणार नाही. पण तो मनात सतत म्हणायचा, मी मोठं काहीतरी करीन, मला वाटतं मी करू शकतो. तो मुलगा आहे हेनरी फोर्ड, फोर्ड मोटर्सचा संस्थापक. त्याचं शिक्षण अपुरं, पण त्याचा विश्वास शंभर टक्के पूर्ण. विश्वास म्हणजे स्वतःवर, आपल्या ध्येयावर आणि आपल्या कृतीवर असलेला अढळ विश्वास. NapoleonHill म्हणतात, विश्वासाशिवाय इच्छा म्हणजे केवळ इच्छा. विश्वास दिला की ती इच्छा शक्ती बनते. तुमचं मन तुमच्यावर कधी विश्वास ठेवेल? जेव्हा तुम्ही त्याला रोज म्हणाल, माझं ध्येय मोठं आहे, मी ते गाठेन, मी जबरदस्त यशस्वी होणार. यालाच म्हणतात ऑटो सजेशन. म्हणजेच विश्वास प्लस ऑटो सजेशन, मनाचं कोडिंग बदलणं. तुम्ही एक प्रयोग करून बघा. तुमचं ध्येय लिहा, त्यावर विश्वास ठेवा की ते नक्की शक्य आहे. दररोज दोन वेळा, सकाळी आणि रात्री, स्वतःला हे लक्षात आणून द्या. यशाची दुसरी पायरी म्हणजे विश्वास. विश्वास ही केवळ भावना नाही, ती शक्ती आहे. आज तुमचं कोणीतरी हसत असेल, पण उद्या तोच व्यक्ती म्हणेल, अरे वा, याने करून दाखवलं. हे फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःवरच्या विश्वासावरच अवलंबून आहे.